विशेष म्हणजे आम्ही गणपतीपुळ्यावरून इथून 40 किलोमीटरवरून इकडे मुक्काम पोस्ट झरेवाडीला आलो आहे, निवळी फाट्याला. निवळी फाट्यावरून नंतर हातखांब्यावरून अजून 1 ते 2 किलोमीटर, म्हणजे टोटल 40 ते 45 किलोमीटर पकडा. 40 ते 45 किलोमीटर आम्ही इथे आलो. ह्या हॉटेलचा आस्वाद गेला. आपण टेस्ट बघून सांगू तुम्हाला नक्की कशा प्रकारे इथे जेवण मिळतं. आपण हॉटेल मुक्काम पोस्ट झरेवाडीचं मेनू कार्ड पाहू शकतो. मेनू कार्ड पण बघा, एकदम या लेवलमध्ये कोकणी पारंपरिक पद्धतीने असं बनवलं आहे. आणि आपण मेनू कार्ड बघूया. मेनू कार्डमध्ये आपले नाश्त्यासाठी न्याहारी फायनली मेनू कार्ड संपले. तर आमचं आसन इथे आहे, तुम्ही इथे बसणार आहे. आमचं आसन आम्ही तिकडे बसणार. आणि हे नाचणी सूप प्रथम आम्हाला आलं आहे आणि प्रथमेश आता तो टेस्ट करून सांगेल कसं आहे. अमेझिंग आहे.
एक ताट थोडा वेळ असू दे. हा, असू दे.
तर प्रथमेश टेस्ट करून सांगणार आहे कशा प्रकारे हे झालं आहे. अतिशय लाजवाब झालं आहे, सुंदर आहे. तर मी ओळ्या चिकनाची टेस्ट सांगतो तुम्हाला. ओलं चिकन. स्टार्ट. मी ओलं चिकन खातोय आणि ओळ्या चिकनची टेस्ट सांगतो तुम्हाला खाऊन. खूप सुंदर टेस्ट आहे, अप्रतिम. जेवण इतकं झणझणीत झालं आहे की माझी सर्दी पण निघून जाईल. सर्दी बघा बाहेर आले आणि अप्रतिम असं जेवण आहे. तुम्ही येऊन विजिट करा, खरंच खूप भारी आहे, घरगुती जेवण आहे. तर आई, जेवण कसं वाटलं तुम्हाला? उत्तम. आईना सुद्धा आवडले. आणि वहिनी तुम्ही?
छान आहे, छान एकदम.
खूप छान आहे. आणि मला तर पहिल्यांदाच अशी टेस्ट आणि क्वालिटी खायला भेटले, तर मला खूप आवडले. मुक्काम पोस्ट झरेवाडीचे हे ओनर आहेत काका. तर काका, हे आपलं पूर्ण सहपरिवारच करतो ना जेवण वगैरे?
हो, आमचं.
आणि हे चुलीवरती सगळं होतं ना, चुलीवरचंच म्हणजे भाकरी वगैरे आपले.
होय होय.
आणि हे सगळं आज जेवण आहे ना, ते यांचं सहपरिवार करतं आणि चुलीवरती भाकरी वगैरे भाजल्या ते आपल्याकडे चुलीवरती असं सहसा पाहायला मिळत नाही, पण हे मुक्काम पोस्ट झरेवाडी हॉटेल आहे, त्याच्यासाठीच प्रसिद्ध आहे. त्यांच्याकडे चुलीवरती जेवण बनवलं जातं, भाकरी वगैरे, त्यामुळे खूप टेस्ट चांगल्या प्रकारे इथे खायला मिळते आणि बरेच लोक इथे आस्वाद घेऊन जातात. तर काका, आपल्याकडे खूप लोक येतात ना लांबून लांबून. आम्ही गणपतीपुळ्याहून आलो आहे, जवळजवळ 30 ते 40 किलोमीटरवरून इथे झरेवाडीला आलो आहे. तर खूप लोक इकडे येतात, कारण इकडचं जेवणाची स्वादिष्टच म्हणजे तशी चवच चांगली आहे.
आणि आधुनिक म्हणजे एकदम पुराणिक पद्धतीने सगळं सजवलं आहे, त्याच्यामुळे खूप सुंदरसुद्धा पाहायला मिळतं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि अशी घरं आपल्या कोकणात पहिली होती, पण आता हे सगळं स्लॅबच्या घरांमुळे किंवा काही घरांमुळे. ह्याला घोंगडे बोलतात. हे पूर्ण बसण्यासाठी अंतरलं आहे. आणि कोकणातील बेस्ट रांगोळी, सुप्रसिद्ध रांगोळी म्हणजे सगळ्याच महिला अशा प्रकारच्या रांगोळ्या काढतात, ते पाहू शकता तुम्ही. आता वेगवेगळ्या डिझाईन पद्धतीने रांगोळी करतात, पण ही कोकणातील पारंपरिक पद्धत आहे आणि या कोकणातील पारंपरिक पद्धतीने अशी डिझाईन केली जाते. मित्रांनो, आपण फर्स्ट फ्लोअर बघतो ना, त्या फर्स्ट फ्लोअरवरती लवबर्ड्स किंवा फॅमिली सेलिब्रेटसुद्धा करू शकतात. आणि आता वरती फॅमिली सेलिब्रेट करत होते, काय बर्थडे वगैरे असेल किंवा काही सेलिब्रेशन मुमेंट्स, तर आपण फर्स्ट फ्लोअरला ते सेलिब्रेट करू शकतो.